जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आपण आहोत मुंबईच्या दिशेवरती आणि आपल्यासोबत म्हणजे मुंबईच्या दिशेने मराठा बांधव निघालेले आहेत आणि काही मराठा बांधव आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. तर बंधू, तुम्ही कोणत्या गावावरून आलेला आहे?
आम्ही चौसाळ्याहून आलो, तालुका जिल्हा बीड.
तालुका जिल्हा बीड.
हा
आता चौसाळ्याच्या जवळपास I think आपण रात्री इथं मुक्काम आला होता.
हो, आमच्या पंचवीस गाड्या आहेत.
तर किती गाड्या आहेत आपल्या टोटल?
पंचवीस गाड्या.
पंचवीस गाड्या आहेत. आणि आता जी नाश्त्याची व्यवस्था केलेली होती ती तुमच्याकडनंच केलेली, बरोबर?
हा,
हो, स्वतः स्वतः स्वतः.
आम्ही स्वतःच केलेली, आम्ही सर्व जेवणाची व्यवस्था आम्ही स्वतःच केलेली.
चौसाळा गावच्या एक सलग पंचवीस गाड्या आता जातात. I think या दोन तीनच गाड्या इथं राहिलेल्या आहेत, बरोबर आहे?
हा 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 हा.
बाकीच्या एक दहा वीस पंचवीस गाड्या त्या ठिकाणी निघून गेलेल्या आहेत.
सं हा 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 हा
तर तिथं एक सर थोडंसं त्या आपल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीकडे थोडंसं का आपला कॅमेरा फिरवा. निश्चितच आपण ही जसं आपण एक भूमिका घेतली होती सकल मराठा समाज म्हणजे एका पर्टिक्युलर तालुक्याच्या वतीने की तालुक्याच्या वतीने गणपती मुंबईला घेऊन जायचं आणि त्याचं विसर्जन अरबी समुद्रामध्ये करायचं, हे आपण ठरवलं होतं, ही भूमिका होती.
हा हा
अगदी त्याच संकल्पनेतनं आपण त्याबद्दल काय बोलायचं तुम्हाला?
हा, आम्ही ती संकल्पना माननीय मनोजदादा जरांगे पाटील यां त्यांनी जी सूचना दिल्या त्याप्रमाणे आम्ही ती संकल्पना सा सादर केलेली आहे. कारण माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना गणपती बाप्पाने सुबुद्धी, चांगली बुद्धी द्यावा आणि आम्हाला मराठा आरक्षण हे आमचं हक्काचं आरक्षण आहे.
आमच्या गाडीत
आम्हाला ओबीसीतूनच ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. त्यासाठी गणरायाला आम्ही बरोबर घेऊन त्या माननीय मुख्यमंत्री साहेबांना सुबुद्धी द्यावा या यासाठी आम्ही सर्वजण आमच्या पूर्ण मराठवाड्यातून असंख्य गाड्या रात्रीपासून मनोजदादा दादा बरोबर चलत आहोत. आम्ही सर्वजण आमच्या गावातून पंचवीस एक गाड्या आम्ही सर्वजण निघालो होतो. आमच्या गावातून दोन अडीच हजार युवक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. हा,
निश्चितच. तर आपण जर पाहिलं असेल चौसाळा या गावावर चौसाळा गावामधनं सुद्धा निघाले, पण आजूबाजू बघा साधीशी गोष्ट आहे. आतापासून आपण अगोदरही म्हणत होतो आणि आताही म्हणत होतो की जरांगे पाटलाचा बालेकिल्ला आणि तो म्हणजे बीड जिल्हा.
हा बीड जिल्हा.
त्याला म्हणण्यामागचं कारण असं जेव्हा पण प्रतिसाद आपण आपल्याला दिला, जेव्हा पण तुम्हाला साथ दिली जाते तर त्यावेळेस निश्चितच तुमच्याकडे प्रतिसाद दिला जातो.
हा हा
तर आपल्याकडे तुमच्याकडे जे ओळखपत्र आहे ते ओळखपत्र किती बांधवांना या ठिकाणी तुम्ही देणार आहे, म्हणजे दिलेले आहेत?
हो.
सगळे टोटल दोन हजार लोक एवढे.
टोटल बांधव जेवढे आमचे लोक निघले अडीच हजार, हा, सगळ्याचे सगळ्याचे ओळखपत्र.
म्हणजे सगळ्याचे परिपूर्ण, म्हणजे असं काही नाही की प्रमुख कोण आहे त्यालाच पाहिजे,
नाही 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 सगळे टोटल जेवढे,
टोटल सगळे.
म्हणजे जेवढे पण आपले युवक तुमच्या गावामध्ये निघाले
हा पूर्ण टोटल युवक ओळखपत्र तयार आहेत सगळे अडीच हजार.
अगदी बरोबर. निश्चितच निश्चितच आपण त्याबद्दल बोलूयात. आणि तुम्हाला विनंती आहे की आपल्या ज्या वीस पंचवीस गाड्या आहेत त्या सर्वांना असं सांगा की आपली वाहनं सावकाश चालवावी, जेणेकरून आपल्याला सुरक्षित पोहोचता येईल आणि सुरक्षित वापस येता येईल.
हो हो
जे खास करून तुम्ही सिनियर लोक आहेत तर तुम्हाला विनंती की आपण सर्वांनी व्यवस्थित पोहोचता.
हो.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
लाख मराठा.